Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज झटपट असा गव्हाच्या पिठापासून बनवला जाणारा नाश्ता नाश्त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. खूप सोपी आणि साध्या पद्धतीची आहे. जसं की चायनीज नूडल्स मिळतात त्या प्रकारच्या नूडल्स बनवून आपण ही रेसिपी बनवणार आहे. तर जे कोणी नवीन असतील चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. तुम्हाला जर रेसिपी पाहायच्या असतील आणखी वेगवेगळ्या तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, सगळ्यात पहिली तर मी कणिक मळून घेतलेली आहे. अर्धा तास अगोदर कणिक मळून मी भिजत ठेवली होती आणि एक कढई घेतली गॅसवरती ठेवून, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला आणि दुसऱ्या साईडला एक कढई घेतली, त्याच्यामध्ये थंड पाणी ठेवलेलं आहे होण्यासाठी, सॉरी थंड पाणी घेतलेलं आहे आपल्या नूडल्स थंड करण्यासाठी. बघा, मी सोयऱ्या घेतलेला आहे किंवा शेवगा म्हणतात, तर ह्याच्यात शेवाची चकली टाकली आणि कणिक मी भरून घेतली. आता झाकण लावून आपण नूडल्स जे आहे ते पाणी जे उकळायला ठेवलंय त्या कढईमध्ये सोडणार आहोत. अगदी झटपट घरच्या घरी नूडल्स बनवायचे आहेत. हे पौष्टिक आहेत कारण आपण गव्हाच्या पिठापासून नूडल्स बनवतोय. तर बघा, अशा पद्धतीची शेव पाडून घ्यायची, जाड पातळ ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण शक्यतो थोडीशी जाड शेव घ्यायची आहे, म्हणजेच नूडल्स खायला छान लागतात. चला तर शेव जी पाडलेली आहे पाण्यामध्ये ती एक दीड मिनिटं पाण्यामध्येच ठेवून द्यायची आहे गरम. बाहेरच्या नूडल्स आणण्यापेक्षा अशा नूडल्स घरी केल्या तर खूप छान लागतात. बघा, एक दोन दीड मिनिटं मी फक्त गरम पाण्यामध्ये ह्या नूडल्स टाकून ठेवणार आहे. गॅसची फ्लेम फास्ट आहे. तर आपण बघा, एक दीड मिनिटं झाला की झाऱ्याच्या साह्याने ह्या नूडल्स काढून थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. एका साईडला तुम्हाला कढईत दिसतात, पण आपण नूडल्स थंड होण्यासाठी टाकलेले आहेत. चला तर बघा, असं उकळवून घ्यायचंय दीड मिनिटं. पाण्याचे जो प्रमाण आहे ते कडक असं गरम पाहिजे. तर पटकन आपल्या आता आपण नूडल्स बनवलेले आहेत त्या काढून थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायच्यात. पाण्यात वाफलवायचं कारण की नूडल्स बनवताना त्या मऊ पडत नाहीत किंवा चिखलासारख्या होत नाहीत, त्याच्यामुळं गरम पाण्यात वाफवून घ्यायच्या आणि लगेच थंड पाण्यात काढून घ्यायच्या आहेत. डायरेक्ट झाऱ्यातून थंड पाण्यामध्येच टाकायच्यात.
तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टेपला तुम्ही थंड पाण्याच्या कढईमध्ये थोडंसं तेल टाका, म्हणजेच नूडल्स ज्या आहेत त्या सुट्ट्या सुट्ट्या होतात. अशाही टाकल्या तर नूडल्स सुट्ट्या होतात. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व नूडल्स बनवून घेणार आहे. एक दीड एक दीड मिनिटं असं पाण्यामध्ये वाफवून घ्यायच्यात. आता जी सेकंड घाणा आहे त्याच्यासाठी मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, कारण आपलं पाणी जे आहे ते खूप कडक झालंय म्हणून. चला तर बघा मी खूप साऱ्या अशा नूडल्स तयार करून घेतल्या. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला असो किंवा पाच वाजताच्या नाश्त्याला अशा नूडल्स बनवून झटपट खाऊ शकता. तुम्ही सकाळी स्वयंपाक करतानाच कणिक मळता त्यावेळेस पण बनवून खाऊ शकता झटपट अशा. बघा ह्या सर्व नूडल्स मी तळू सॉरी पाण्यात वाफवून घेतल्यात आणि गार पाण्यात टाकल्या होत्या, त्या सर्व आता काढून मी चाळणीत ठेवल्यात. बघा एक कढई घेतली मी, त्याच्यासाठी कांदा, शिमला मिरची, बीन्स आणि कोबी घेतलेला आहे.
त्याचबरोबर
लसूण मी टेचून घेतला आहे आठ ते दहा कुड्या, त्याच्या कोथिंबीर, कांद्याची पात आणि हिरवी मिरची घ्यायची. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मोठा एक चम्मच. तेल टाकल्यानंतर त्याच्यात एक चम्मच जिरं, एक चम्मच मोहरी. बघा मी जिरं मोहरी टाकून घेतली एक एक चम्मच. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय उभा चिरून घेतलेला कांदा. पहिल्यांदा तर लसूण टाकायचा आहे आणि नंतर कांदा टाकायचा आहे. लसूण तेलावरती चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी लसूण पहिल्यांदा भाजून घेतला. थोडासा लालसर होईपर्यंत लसूण भाजायचा. लगेच हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची एकदम नाजूक अशी चिरून घ्यायची. आणि बघा साईडला जी शे नूडल्स बनवून ठेवलं त्याच्यावर मी थोडीशी तेलाची धार टाकून घेतली, म्हणजे नूडल्स पूर्ण सुट्ट्या होतात. चला तर आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. बघा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण भाजीला भाजतो तसा लालसर नाही भाजायचा. कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी टाकायच्या आहेत. चला तर कांदा एक पाच मिनिटं चांगला भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये टाकायचे बघा आपण कट करून घेतलेली शिमला मिरची, थोडीशी कांद्याची पात गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कांद्याची पात ठेवते मी. आणि कोबी जो आहे तो कट करून घेतला होता उभा, तोही टाकायचा आहे. आणि गार्निशिंगसाठी थोडासा बाकी ठेवायचा आहे. चला तर हे सगळं तेलावरती भाजून घ्यायचंय. एक दोन मिनिटं तेलात भाजायचं आहे चांगलं.
ते भाजून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये कुरकुरीत व्हावं असंपर्यंत आपला कोबी आणि शिमला मिरची कांदा भाजून घ्यायचा आहे. चला तर आता ते भाजून झालं की ह्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस टाकला तरीही चालेल, पण भाजी ही भाजी असते त्याच्यासाठी मी टोमॅटो टाकले, म्हणजे मुलं ह्याच्यामध्ये टाकून दिलं ना टोमॅटो वगैरे तर खातात, म्हणून मी इथं टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर डार्क सोया सॉस आहे हा एक चम्मच, रेड चिली सॉस आहे एक चम्मच, त्याचबरोबर शेजवान चटणी आहे बघा एक चम्मच, एक चम्मचच टाकलेली आहे. ती थोडीशी चिकट असल्यामुळं पडत नव्हती तर मी परत परत पाडलेली आहे ती चटणी त्याच्यामध्ये. बघा सर्व एकत्र करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याचनंतर हाका नूडल्स मसाला भेटतो बाजारात, तो टाकायचा आहे. अर्धी पुडी मी आत्ता टाकते आणि अर्धी पुडी नंतर टाकणार आहे. बघा चांगला हलवून घ्यायचंय, म्हणजेच मसाला सर्व भाजीला लागला पाहिजे इथपर्यंत छान असं हलवून घ्यायचंय. चला तर एक दोन मिनटं मी अशा पद्धतीने मसाला सगळा भाजून घेतला आणि आता जे आपण नूडल्स केल्यात ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. बघा किती सुटसुटीत अशा नूडल्स झाल्यात. थोडीशी तेलाची धार वरून सोडली की हाताने हलवून घ्यायचे, म्हणजे छान नूडल्स सगळ्या सुटसुटीत होतात, तर नूडल्स आपल्या लगदा होत नाही. बघा अशा नूडल्स सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. बाहेरच्या नूडल्सपेक्षा टेस्टी नूडल्स ह्या लागतात आणि झटपट अशा ह्या नूडल्स तयार पण होतात. त्याच्यामुळे गव्हाच्या पिठापासून ह्या नूडल्स बनवलेल्या आहेत. जास्ती वेळ हलवत बसायचं नाही, तर थोडा थोडा वेळ हलवायचा आहे, नाहीतर सारखं हलवल्याने आपल्या नूडल्स ज्या आहेत त्या तुटल्या जातील. तर बघा छान असा कलर वगैरे पण आलेला आहे आपल्या नूडल्सला, सेम दिसतायत की नाही विकतच्या नूडल्स सारख्या. तर आता आपल्याला ह्याच्यावर जो राहिलेला मसाला आहे हाका नूडल्सचा तो टाकून घ्यायचा आहे. चला तर अशा पद्धतीने आपल्या नूडल्स बघा तयार होत आहेत. अगदी पंधरा मिनिटांमध्ये खाण्यासाठी तयार होणाऱ्या ह्या नूडल्स खूप छान लागतात बरं का. नाश्त्याची रेसिपी आहे.
जर तुम्हाला आवडत असेल तर संध्याकाळच्या ला जेवणालाही बनवू शकतो, पण जेणेकरून नाश्त्याची रेसिपी आहे तर नाश्त्यासाठीच खाल्ली तर बरं असतं. चला तर छान अशा आपल्या नूडल्स तयार झाल्या. तुम्ही नूडल्सचा कलरही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. सेम बाहेर भेटतात त्या प्रकारच्या चायनीज नूडल्स तयार झालेल्या आहेत घरच्या घरी. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ना ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओची नक्की लिंक शेअर करा. खूप सोप्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी मी दाखवते. बघा किती सुटसुटीत अशा नूडल्स तयार झाल्या. तुम्ही बाहेरून नूडल्स आणून बनवल्या तरीही चालतात, पण घरच्या बनवलेल्या नूडल्स ते घरच्याच आहेत टेस्टसाठी. चला तर वरून थोडंसं वरून थोडीशी कांद्याची पात आणि कच्चा कोबी टाकून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर दिसते कोबी आणि कांद्याची पात टाकल्यानंतर. सेम मार्केटमध्ये भेटतात त्याच प्रकारच्या नूडल्स आहेत. चला तर आजची आपली नूडल्सची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.